नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेडमध्ये पक्ष विस्तारावर अजित पवारांचा भर दिसतो आहे. खतगावकर ही राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत असं बोलले जाते आहे. शुक्रवारी दिवसभर नांदेड जिल्ह्यामध्ये आणि सायंकाळी परभणीत वेगवेगळ्या कार्यक्रमात उपस्थित राहिल्यानंतर अजित पवार रात्री नांदेडमध्ये उशिरा थेट खतगावकर यांच्या घरी धडकले आणि त्यामुळं चर्चेनं उद्यान आलेलं आहे. नांदेडमध्ये पक्ष विस्तारासाठी अजित पवारांचा भर, भास्करराव पाटील खतगावकर हे राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा होते आहे. मागच्या लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मिनलताई खतगावकर ह्या काँग्रेसचे उमेदवार म्हणून नायगाव विधानसभेतून निवडणूक त्यांनी लढवली, पण त्या पराभूत झाल्या आणि राजेश पवार हे भाजपमधून निवडून आले. जे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दादा हे संबोधन असलेले ज्येष्ठ नेते व माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या निवासस्थानी भेट देत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करण्याचा वादा घेत आपल्या नांदेड परभणीच्या राजकीय दौऱ्याची सांगता केलेली आहे. खतगावकरांचा नवा पक्षप्रवेश आता लवकरच होणार आहे आणि म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. शुक्रवारी दिवसभर नांदेड जिल्ह्यामध्ये आणि सायंकाळी परभणीत वेगवेगळ्या कार्यक्रमात उपस्थित राहिल्यानंतर अजित पवार रात्री उशिरा नांदेडमध्ये थेट खतगावकर यांच्या निवासस्थानी धडकले. माजी मंत्री नवाब मलिकही त्यांच्या समवेत होते. खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा प्रभृतींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची तयारी सुरू केली होतीच, पण पवारांच्या प्रत्यक्ष भेटीनंतर त्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगितलं जाते आहे. आणि म्हणून म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये दादांची ही म्हणजे नुकतंच प्रवेश आणि सतत पक्षबदल हा दिसतो आहे. पुढील राजकीय वाटचालीसाठी राष्ट्रवादी काँग्रेससह शिंदे यांची शिवसेना असे दोन पर्याय खतगावकर व त्यांच्या समर्थकांसमोर मागील महिन्याभरात आले होते, पण त्यांना शिवसेनेत आणण्यासाठी पुढाकार घेणारे बालाजी पाटील खतगावकर जे मुखेडमधून उभं टाकलेले होते अपक्ष, खतगावकर यांच्या प्रयत्नात पक्षाच्या दोन स्थानिक आमदारांनी खोडा घातल्यानंतर खतगावकर यांनी पवारांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. अलीकडे त्यांची अजित पवार तसेच पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची मुंबईमध्ये भेट व चर्चा झाल्याचं बोलल्या जाते आहे. खासदार माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर व त्यांच्या समर्थकांनी शुक्रवारच्या कार्यक्रमात पक्षप्रवेश करावा असा प्रस्ताव पक्षाकडून देण्यात आला होता. पण पक्षप्रवेशापूर्वी देगलूर, बिलोली, नायगाव व अन्य भागातील आपल्या समर्थकांसमवेत विचारविनिमय करून निर्णय अंतिम करण्याची भूमिका खतगावकर यांनी घेतली होती. त्यानुसार येत्या काही दिवसात ते वेगवेगळ्या भागातील समर्थकांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर शंकरनगर, तालुका बिलोली येथे मोठा कार्यक्रम आयोजित करून हजारो समर्थकांसह राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील असे आता ठरलेले आहे. मागेही त्यांनी एक वर्षापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना सुद्धा शंकरनगरला मोठा मेळावा घेतलेला होता आणि दादा जे जे म्हणतील तोच माणूस बिलोली देगलूरमध्ये कसा निवडून येतो आणि नायगावमध्ये सुद्धा आपलं कसं वोल्ट आहे आणि अशोक चव्हाण कसं चुकले आणि मी कशा पद्धतीने लोकांच्या मताने असं बदल करत आहे असं ते बोलले होते आणि त्या पद्धतीने त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसने त्याला तिकीट पण दिलेलं होतं. पण आता ते राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील असं ते ठरलेलं आहे. अजित पवार आणि नवाब मलिक यांचा खतगावकरांकडील भेटीदरम्यान माजी आमदार अविनाश घाटे, ओमप्रकाश पोकर्णा, आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे पुत्र प्रवीण पाटील आदी हजर होते. पवार यांचे खतगावकरांच्या निवासस्थानी आगमन झाल्यानंतर उपस्थित राजकीय कार्यकर्त्यांशी त्यांनी अनौपचारिक संवाद साधला. त्यानंतर वरील दोन नेत्यासह खतगावकर व इतरांची बंद खोलीमध्ये स्वतंत्र चर्चा झाली. या चर्चेचा तपशील खतगावकर व त्यांच्या समर्थकांनी अद्याप उघड केलेला नाही, पण एकंदर चर्चा चांगल्या प्रकारे झाल्याचे खतगावकर यांनी शनिवारी सांगितलेलं आहे. भाजप नेत्यांचा सल्ला अव्हेरला. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षातील काही नेत्यांमुळे खतगावकर आणि त्यांचे समर्थक पक्षापासून दुरावले होते. असे असले तरी खतगावकर व त्यांच्या सुनबाईंनी काँग्रेसमध्येच राहावे असा सल्ला भाजपात असलेल्या त्यांच्या नात्यातील नेत्याने अलीकडे दिला होता. पण खतगावकरांनी हा सल्ला अव्हेरल्याचे आता स्पष्ट झालेले आहे, कारण दादा हे मोठे आहेत आणि दादा अशा पद्धतीने पक्ष बदल सातत्याने मागच्या काही दिवसापासून करत आहेत. मागं ते भाजपमध्ये गेले, पुन्हा भाजपमधून काँग्रेसमध्ये आले, पोटनिवडणुकीमध्ये अंतःप्रकार निवडून आले, पुन्हा मग अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले म्हणून तेही भाजपमध्ये गेले, पुन्हा ते भाजपमधून काँग्रेसमध्ये गेले शंकरनगरला मेळावा घेऊन आणि त्या तिकिटावर ताईंनी निवडणूक लढवली मिनलताई खतगावकरांनी, पण त्या पराभूत झाल्या. आता ते काँग्रेसमध्ये स्थिर न थांबता त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या दिशेने वाटचाल सुरू केलेली आहे. त्यांचा पक्षप्रवेश कधी होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मिनलताई खतगावकर या महिला आणि सुशिक्षित महिला आहेत. त्यांनी खूप धडाडीने प्रचार केला होता, पण जनतेची लाट आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये लोकसभेला ज्या पद्धतीने काँग्रेसचं वारं होतं तशाच पद्धतीने विधानसभेला ते राहिलं नाही. आणि राजेश पवारही तरुण नेते आहेत, त्यांचे विरोधक कितीही असले तरी त्यांची जी पद्धत आहे, तीर्थयात्रा पॅटर्न जो आहे त्यांचा, आणि त्यातून पूनमताई पवारांची धडाडीची आघाडी, पत्नीची जोड साथ राजेश पवारांना असल्यामुळं ते प्रचंड मताने निवडून आले आणि भास्करराव पाटील खतगावकर हे पराभूत झाले. आता ते राष्ट्रवादी गेल्यानंतर काय होईल हा पुढच्या 5 वर्षानंतरचा भाग आहे, पण आतापासूनच ते राष्ट्रवादीमध्ये जाऊन पक्षबांधणी करू इच्छित आहेत काय, असे अनेक प्रश्न आहेत. जनतेला काय वाटतंय, आपल्याला काय वाटतंय, आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.